आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सर्वांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग. खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहोत. सर्वांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हनिंग. आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आज लाईव्ह आलेलो आहोत. शेतकऱ्याचा जीव की प्राण बैलगाडा शर्यत.
या विषयावर आपण बोलणार.
हम्म.
या विषयावर आपण बोलणार.
आपण बैलगाडा शर्यत ह्या विषयावरती बोलणार आहोत. तर आपण नक्कीच आमचं बोलणं लक्ष देऊन ऐकावा. लाडसावंगीच्या नगरीमध्ये ऐतिहासिक खेळ होणार आहेत, तो गुढीपाडव्याच्या निमित्त. हिंदू हिंदू संस्कृती, हिंदू सणाच्या परंपरे आणि नवीन वर्ष म्हणजे महाराष्ट्रातील मराठी माणसाचा अस्मितेचा सण गुढीपाडवा असतो. आणि त्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आमच्या गावामध्ये लाडसांगवी, छत्रपती संभाजीनगर विभाग, मराठवाडा, महाराष्ट्र या गावामध्ये दिनांक तीन एप्रिल चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य शंकरपट बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ तीस वर्षापूर्वी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती, बैलगाडा शर्यत घेण्यात आली होती. त्यावेळी त्या बैलगाडा शर्यतीसाठी आजूबाजूच्या गावखेड्यातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि मराठवाड्यातून तुरळक म्हणजे शे पन्नास शंभर गाड्याच्या आसपास बैलगाडा दाखल झाले होते. असे जुने वयोवृद्ध लोक ज्यांनी त्या गाड्या बैलगाड्या शर्यतीमध्ये सहभागी घेतला होता. आणि तो बैलगाडा शर्यतीचा खेळ आमच्या शेतात लाडसांगवी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाजूला आमचं शेत आहे, त्या ठिकाणी झाला होता.
तर बैलगाडा शर्यत हा आपल्या मराठवाड्यात कमी प्रमाणात आयोजित होतो, त्याचं प्रमाण कमी आहे. पण मात्र पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, पुणे, पिंपरी चिंचवड इत्यादी शहरामध्ये प्रमुख खेळ जर म्हणलं तर बैलगाडा शर्यत. जवळजवळ या बैलखोंड म्हणजे लहानपणापासून तर मोठ्यापणापर्यंत त्या बैलाचं सर्व खुराक हे दैनंदिन म्हणजे ज्या पद्धतीने माणसाला अन्नपाणी गरज असती त्या तुलनेत त्याच्या व्यतिरिक्त जनावरांना पुरेसा आह आहार दिला जातो. मग यामध्ये ज्वारी असेल, गहू असेल, ढेप असेल, सोयाबीनचं तेल असेल, दूध असेल, ह्या अशा पद्धतीने खाद्य ह्या बैल बैलांना दिल्या जातं. आणि रोज एक दोन तास प्रॅक्टिस केल्या जाते. रोज कुठे न कुठेतरी बैलगाडा शर्यत होते, त्यासाठी त्यांना तयार करून मैदानात उतरवल्या जातं. दोन दिवसापूर्वी मी आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलला एक व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे एक तुफान बैल आहे आणि एक योगी, तो वाऱ्याच्या वेगाने पळत होता. त्याची अवघ्या पाच मिनिटात म्हणजे पाच मिनिट पाच सेकंद पाच पॉईंट काही अंतराने तो बैल दाखल झाला आणि बैलगाडा शर्यतीला रंग आला. पण ती प्रॅक्टिस होती, कारण प्रॅक्टिस केल्याशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही. तर त्याच पद्धतीने आमच्या लाडसावंगी नगरीमध्ये दिनांक तीन एप्रिल चार एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंत भव्य दिव्य बैलगाडा शर्यत होणार आहे. तर संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गाडा मालक, चालक तसेच महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शर्यत जे जास्त प्रेम त्या गोष्टीवर करतात, ज्यांना आवड आहे, अशा सर्व नागरिकांनी लाडसावंगी नगरीमध्ये दाखल व्हा आणि ह्या गोष्टीचा आनंद घ्या. कारण आम्हालाही तो खेळ जवळून पाहायचा आहे. कारण एखादा खेळ हा इतर ठिकाणी होतो तो ऐकला जातो. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते व्हिडिओ दिसतात. तर आम्ही प्रत्यक्ष आमच्या गावामध्ये हा खेळ आयोजित कर केला आहे आणि यासाठी शेतकऱ्याची आणि बैलगाडा शर्यत जे त्या खेळामध्ये प्रत्यक्ष उतरणारे अशा लोकांची चांगलीच मेहनत चालू आहे. धावपट्टी तयार करणं, त्या ठिकाणी सुविधा, सर्व काही नियोजन, म्हणजे पोलीस स्टेशन असेल, जिल्हा जिल्हा अधिकारी असेल, विभागीय अधिकारी असेल किंवा इतर ज्या गोष्टी, परवाना, सर्व गोष्टी आता प्रोसिजरना चालू आहे आणि त्या पूर्ण होईल. आणि आपल्यासाठी आम्ही हा खेळ दाखवण्याचा प्रयत्न आयोजित करण्यात केला आहे. तर आपण नक्कीच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा आणि या खेळाचा आनंद आस्वाद घ्या. आपल्याही सर्जा राजाला, आपल्याही लाडक्या बैलाला घेऊन या, जेणेकरून त्याची रंगत या खेळामध्ये दाखवा. लाडसावंगीकरांना आनंद होईल की आपण कुठून कुठून आलात, कुठून कुठून येतात. कारण आम्ही तुमची बाईट घेऊ, कारण तुमचा संपर्क आमच्याशी आला की आम्ही तुम्हालाही आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच भेट देऊ, तुमची बाईट घेतल्या जाईल. कारण का तर तुम्ही जिल्ह्यातून येता की इतर जिल्ह्यातून येता किंवा राज्याबाहेरून येतात, ही गोष्ट आमच्यासाठी अभिमानाची, गर्वाची असेल. कारण का तर तुमचं प्रेम, तुमची आपुलकी आणि आपण ज्या चॅनलचं नाव आहे म्हणजे आपले आपले माणसं, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस आपला आहे, आपले. तर त्याच पद्धतीने ह्या बैलगाडा शर्यतीमध्ये तुम्ही सहभागी होण्यासाठी सज्ज राहा आणि आपल्या सोन्या हरण्याला, सर्जा राजाला बैलगाड्या शर्यतीत शंकरपट आयोजित केला आहे, तर त्यासाठी तुम्ही दाखल व्हा. आणि हा खेळ दोन दिवस चालणार आहे, त्यामुळे रंगतदार होणार आहे. या ठिकाणी आजूबाजूच्या खेड्यातील भरपूर पब्लिक माणसं दाखल होणार आहे. तर तुम्ही हा खेळ पाहण्यासाठी या. चला भेटू आपण पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये परत एकदा तीन तारखेला. तर सर्वांना, सर्व शेतकरी व बैलगाडा शर्यत प्रेमींना विनंती आहे की आपण नक्कीच उपस्थित राहा व आपल्याला गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.